सिंधुदुर्ग जिल्ह्यात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचे जंगी स्वागत करण्यात आले आणि पहा, दौरा पहिलाच दौरा असून संभाव्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने कदम यांचा सिंधुदुर्ग दौरा असून तिन्ही विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांचा मेळावा देखील आयोजित करण्यात आला आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्यावर जी जबाबदारी दिली आहे त्या अनुषंगाने कोकण दौरा होतोय. माझ्याकडे जनतेशी निगडीत महत्त्वाची खाती आहेत, त्या खात्यामार्फत जनतेचे प्रश्न सोडवले जातील. पाहुयात काय म्हणाले योगेश कदम.